Hello friends, welcome to my channel. आता मी फिनलंडमध्ये आली आहे, हेलसिंकीमध्ये. सकाळचे सहा वाजलेत ऑलमोस्ट. मी साडेपाचलाच उठते रोज, तर सहा वाजलेत आणि मी तुम्हाला बाहेरचं वातावरण वगैरे दाखवते. तर तुम्ही म्हणाल अचानक कसं काय, तर माझ्या मुलाला सुट्टी आहे आता दोन महिने. तर माझे हजबंड आहेत ते फिनलंडमध्ये आहे, हेलसिंकीमध्ये. तर आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे. येताना आपली ऑलमोस्ट रात्रीच्या नऊ वाजता आमची कॅब होती. तर के के ट्रॅव्हल्सच्या कॅबने आम्ही मुंबई एअरपोर्टला आलो. मग मुंबई एअरपोर्टवरून मग इस्तांबूल, जवळजवळ सात तासांची फ्लाईट होती. ती सात तासांची फ्लाईट नंतर परत मध्ये तीन तासांचा गॅप होता आणि सेकंड फ्लाईट आमची परत इस्तांबूलवरून हेलसिंकीला होती. तर जवळजवळ ट्रॅव्हलिंगमध्ये जवळजवळ आमचे चोवीस तास गेले. आम्ही रात्री नऊला ऑलमोस्ट इथे घरी रूमवर पोहोचलो. म्हणजे ऑलमोस्ट चोवीस तासात आम्ही एकदम दमून गेलो होतो. त्याच्यामुळे मला एअरपोर्ट वगैरे एअरपोर्टवर व्हिडिओ काढायला नाही जमलं. मी काही फोटोज वगैरे घेतलेत फक्त, ते मी टाकेल व्हिडिओमध्ये. आणि प्रवास छान झाला. दोन्ही फ्लाईटमध्ये जेवण वगैरे होतं मस्त. एका ठिकाणी पास्ता वगैरे होता. म्हणजे जी तुर्किश एअरलाईन्सची सेकंड इस्तांबूल टू हेलसिंकीची फ्लाईट होती त्याच्यामध्ये पास्ता वगैरे होते, ज्यूस होते आणि श्रीखंड काइंड ऑफ काहीतरी होतं. तर त्याच्यावर पूर्ण फिनिश लँग्वेजमध्ये लिहिलं होतं, त्याच्यामुळे मला ते काही वाचता नाही आलं. आणि आपल्या जी इंडिया टू इस्तांबूल फ्ला फ्लाईट होती तर ती आम्ही इंडिगो थ्रू आलो होतो. तर इंडिगोमध्ये त्यांनी पराठे दिले होते छान छोटे छोटे आणि छोटेसे बनपाव पॅकेटमध्ये आणि छोटे त्याच्यामध्ये असं कटलेटचं दिलं होतं. मग त्याचं बर्गर करून आपण असं खायचं असतं. छान होतं ते पण. आणि त्याच्यात ॲक्च्युली मी स्ट्रोलर फॅसिलिटीसाठी बुकिंग केलं होतं, पण त्याच्यामध्ये मला एकाच ठिकाणी मुंबई एअरपोर्ट ते इस्तांबूल एअरपोर्टमध्येच ती सर्व्हिस मिळाली. ॲक्च्युली मी त्यांना विचारलं, कारण तिकीटमध्ये बुक बुकिंगचं दिलं होतं व्हीलचेअरचं, तर मला बाकीच्या ठिकाणी नाही मिळालं. तर ते मला काय म्हणाले की तुम्ही प्रत्येक तिकीट जेव्हा बुक करता, कनेक्टिंगचं असेल ना, तेव्हा प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण सिलेक्ट करायचं असतं व्हीलचेअर ऑप्शन. म्हणजे मुंबई टू इस्तांबूल असेल किंवा इस्तांबूल टू परत हेलसिंकी असेल, तर प्रत्येक याला आपण ते क्लिक करायचं की आम्हाला हा इथे पण हवी, इथे पण हवी, इथे पण हवी. ॲक्च्युली व्हीलचेअर असिस्टन्स असेल ना, म्हणजे मी आली तर माझ्यासोबत मी मी एकटीच आणि माझी दोन मुलं आणि माझ्यासोबत अठ्ठावीस अठ्ठावीस किलोच्या दोन बॅगा मोठ्या ल ज्या जेव्हा आपण बोर्डिंग पास घेतो तेव्हाच ते आपण देतो, पण त्या कॅरी करायला खूप त्रास होतो. आणि केबिनमध्ये दोन बॅग होत्या, म्हणजे मुलांसाठी खायला सामान असेल किंवा डायपर, कपडे आणि पाठीवर एक ज्याच्यामध्ये माझे कॅमेरा होते, त्याच्या ॲसेसरीज होत्या, डॉक्युमेंट्स होते, मोबाईल चार्जर, पॉवर बँक. कारण हे जे असतं ना मोबाईल चार्जर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, ह्या तुम्हाला बॅगमध्ये ठेवायला अलाउड नसतात. तर त्या सगळ्या माझ्या वस्तू होत्या.
तर हे सगळे अनुभव आहे. तुम्ही जेव्हा पण एअरपोर्टला जाल किंवा बॅगमध्ये जाल ना लगेजमध्ये, तर तुम्हाला काय काय ठेवायचं काय नाही. तर तुम्ही कॅबिन बॅगमध्ये चार्जर, पॉवर बँक सगळं कॅबिनमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे जी तुमच्यासोबत जाईल ती. आणि तुमचे पासपोर्ट्स आणि जे बोर्डिंग पासेस असतात ते खूप जपून ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मी असा विचार केला की ट्रॅव्हलिंगमध्ये नको व्हिडिओ बनवायला, कारण माझ्यासोबत दुसरं कोणी नव्हतं. उगाच बोर्डिंग पास किंवा पासपोर्ट जर हरवले तर खूप मोठे प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर मी सगळं व्यवस्थित घेऊन मुलांना आली फायनली. माझ्या घरच्यांना इतकं टेन्शन आलं होतं की अरे मुलांना घेऊन चालली आहे, कसं जाणार काय, कारण मुलं खूप त्रास देतात ट्रॅव्हलिंगमध्ये आणि लहान मुलं घाबरतात ॲक्च्युली. आमच्या दोन्ही फ्लाईटमध्ये माझा मुलगा तर जाम एन्जॉय करत होता, कारण त्याला विंडो सीट मिळाली होती, छानसारखं बघत होता. आणि माझी मुलगी पण छान दोन्ही फ्लाईटमध्ये राहिली, पण दुसऱ्या फ्लाईटमध्ये ना लँडिंग करताना एकदम डायरेक्ट फास्ट लँडिंग होतं, तर त्याच्यामुळे लहान मुलांना खूप घाबरतात कधी कधी प्लेनमध्ये. तर लँडिंगमध्ये ना खूप आवाज पण येतो एकदम प्लेनचा आणि खूप फास्ट लँडिंग होतं, असं जोरजोरात हलतं प्लेन. तर ती थोडीशी घाबरली, ती पंधरा वीस मिनिट रडत होती. आणि तर ह्या ट्रॅव्हलिंगमध्ये काय होतं, तुम्ही जेव्हा पण इंटरनॅशनल फ्लाईट असते तर तेव्हा तुम्हाला चार तास आधी एअरपोर्टला पोचायचं असतं. तर आम्ही रात्रीचे नऊ वाजता निघालो, आमची सकाळी साडेसहाची फ्लाईट होती. आम्ही मुंबई एअरपोर्टला एक दीडच्या दरम्यान पोहोचलो आणि तिथून मग ते माझ्याकडे इतक्या मोठ्या बॅग होत्या, तर मग माझ्यासोबत कॅबमध्ये जी शेअर्ड कॅब असते के के ट्रॅव्हलची, तर त्याच्यामध्ये मी, माझा मुलगा आणि मुलगी आणि आमचं लगेज होतं आणि अजून एक शेअर्ड कॅबमध्ये ज्यांनी बुकिंग केलं होतं ते एक होते, तर कदम म्हणून होते ते, पुण्याचे होते. तर त्यांनी मला हेल्प केली, त्यांनी ते माझं लगेज वगैरे उचलून त्या ट्रॉलीवर ठेवून मला आतमध्ये ते ढकलत न्यायला बरीचशी हेल्प झाली. ते लगेज आतमध्ये न्यायला त्यांची बरीचशी हेल्प झाली मला. आणि त्याच्यानंतर मग मी बोर्डिंग पास वगैरे घेतले, व्हीलचेअर घेतली. मग व्हीलचेअर असिस्टन्समध्ये माझ्या मुलाला त्यांनी व्हीलचेअरवर वगैरे बसवलं, कारण मुलं काय करतात, पळतात इकडे तिकडे तिकडे तिकडे. आणि माझ्या मुलीसाठी मी स्ट्रोलर आधीच ऑनलाईन घेतलं होतं, तर त्या स्ट्रोलरमुळे बरं होतं की मुलांना त्याच्यात बसवतात आणि त्याच्या बसवल्यामुळे मला मग ते स्ट्रोलर, पाठीवर बॅग, हातामध्ये एक बॅग, एका ह्याच्या व्हीलचेअरमध्ये मुलाला बसवलेलं, मग ते मला तिथली आतल्या आत बरं पडलं. आणि एअरपोर्टला जनरली एवढी गर्दी नसते, आता मे बी व्हॅकेशन आहेत म्हणून खूप गर्दी प्रचंड, म्हणजे एअरपोर्टच्या बाहेरसुद्धा लोकांची ट्रॅव्हलिंग बॅग्स वगैरे घेऊन इतकी प्रचंड गर्दी होती. आतमध्ये तर एअरपोर्टच्या खूपच गर्दी होती, पण बाहेर पण खूप गर्दी होती, खूप रश होती. मग तिथे गेल्यावर तर मला असं वाटलं बापरे इतक्या गर्दीत मुलं इकडे तिकडे पळतात. त्यांना I card वगैरे घातले होते, असे नाव लेबल वगैरे केले, त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर, माझं डेस्टिनेशन हेलसिंकीचं असेल किंवा इंडियातलं डेस डेस्टिनेशन, माझ्या मिस्टरांचा हेलसिंकीचा नंबर दिला होता त्याच्यावर. माझ्या बहिणीने सगळे प्रॉपर I card दोघांना बनवून त्यांच्या गळ्यात वगैरे घातले होते आणि फुल तयारीत आम्ही आलो होतो. आणि येताना कॅबिन बॅगमध्ये पण खाण्यासाठी भरपूर आणलं होतं, बिस्किट्स, चिप्स, वेगवेगळे चॉकलेट्स असे फुल. माझं पर्समध्ये एक एक कपात फुल चॉकलेट्स ते भरलं होता, कारण म्हटलं रडारड मुलांनी केलं तर ॲटलिस्ट चॉकलेट देऊन मुलांना शांत करता येईल.
आणि मग एअरपोर्टवर आम्ही सगळं माझं झालं चेक इन वगैरे, इमिग्रेशन केलं आणि नंतर मग गेट नंबर जो तिकीटवर आला असतो त्या तिकीटचं ते पण फार महत्त्वाचं असतं. तिकीटवर मला गेट नंबर दिला होता सेवन्टी एट. मग मी गेली, गेटपर्यंत गेली वगैरे, पण पंधरा वीस मिनटांनी म्हटलं, मी सहज म्हटलं की चला आपण एकदा डिस्प्ले असतो तिथे, खूप मोठा बोर्ड असतो, असं टी व्हीसारखा खूप मोठा असतो, तर त्याच्यावर म्हटलं एकदा चेक करावं की आपला गेट नंबर सेवन्टी एट आहे, कारण तो चेक होतो नेहमी. कधी पण आपल्याला गेट नंबर मिळाला ना, दोन तीन वेळा चेक करायचं का नाही गेट नंबर काय आला आहे काय नाही. आणि कधी कधी काय होतं, आपण लवकर आलेलो असतो ना, गेट नंबर डिस्प्ले पण झालेला असतो, मग वेट करावा लागतो त्या स्क्रीनजवळ. मग तिथे एकदा डिस्प्ले झाला ना गेट नंबर की मग आपण जायचं. मग तो सेवन्टी एटवर माझ्या बोर्डिंग पासवर तर सेवन्टी एट दाखवलं होतं, पण स्क्रीनवर सेवन्टी फाय. मग मी काय केलं, माझं परत तिथून सामान मुलांना घेतलं, सेवन्टी फायला नंबर नंबर गेटजवळ जाऊन बसली आणि तिथे पण क्रॉस चेक केलं तर तिथे लगेच नाही आहेत. त्याचं सपोज साडेसहाची फ्लाईट आहे, साडेपाचला तिथे इंडिगोचे लोकं येऊन थांबतात तुम्हाला असिस्ट करायला किंवा तुमचं बोर्डिंग पास चेक करून वगैरे पाठवतात. मग तिथे जाऊन बसलो आणि रात्रभर मुलांना पण झोप नाही, मला पण झोप नाही, रात्रभर जागीच आम्ही कॅबमध्येच मुलं जेवढे झोपले जावे तेवढेच. माझ्या मुलाचे तर इकडे तिकडे फिरत होती, मुलगी पण पळत होती पूर्ण एअरपोर्टमध्ये आणि त्याचे लागले इतके पाय दुखायला तो. आणि आता पंधरा मिनटात आम्हाला साडे साडेसहाला आतमध्ये जायचं होतं, म्हणजे साडेसहाला फ्लाईट निघणार होती, साडेपाचला त्यांनी रिपोर्टिंग टाईम दिलं होतं. आणि मग ते चालू केल्यानंतर पाच वाजता तो लागला रडायला, आई मला उचलूनच घे, आई मला उचलूनच घे, पाय दुखायला लागले ना, कारण कंटिन्यू खेळत होते दोघे पण. मुलगी झोपून गेली, आता त्याला उचलून घेतलं, एका हातामध्ये स्ट्रोलर ती बाळ, दुसऱ्या हातात एका बॅग, मोठी पाठीवर बॅग, त्या मुलाला पण उचलून घेतलं. अशी माझी गंमत झाली ट्रॅव्हलिंगमध्ये फार. आणि फ्लाईट मग सा साडेपाच सहा झाले तरी त्यांनी रिपोर्टिंग चालूच नाही केलं, आम्ही तिथेच उभे. आणि मग त्यांनी सा रिपोर्टिंग चालू केल्यावर मग आम्ही आतमध्ये गेलो. मग त्यांनी माझं स्ट्रोलर एकदम मेन गेटवर गेलं आणि माझ्याजवळ बाळ होतं लहान, तर आणि माझा मुलगा पण होता. मग त्यांनी लहान बाळ असतात ना, त्यांना खूप चांगला पटकन तुम्हाला असिस्ट करतात ते. मग मला लवकर आतमध्ये पाठवलं त्यांनी. मग आतमध्ये गेलं, बा मुलगी झोपली, तिला उचलून घेतलं, ते स्ट्रोलर फोल्ड करून त्यांच्याकडे दिलं. मग ते मला पुढच्या एअरपोर्टला त्यांनी टॅग वगैरे केलं होतं, त्याच्यामुळे नेक्स्ट एअरपोर्टला इस्तांबूलचं उतरलं, त्यांनी ते मला परत दिलं आणि मग फ्लाईटमध्ये बसलो. पण ते स्पाइस जेटचे जे विमान होतं ते खूप मोठं होतं, जवळजवळ पाचशे साडेपाचशे पॅसेंजरचं होतं. आणि मग आम्हाला नेमकी डिफरंट सीट मिळाले, मला थ्री ए, माझ्या मुलाला सेवन जे. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला आणि माझ्या मुलाला सेम शेजारी द्या, कारण मुलं काही एवढ्या लांब बसत नाही, ते तिथून ओरडत राहणार आई आई आई. मग ते म्हटलं त्यांना, म्हटलं मला शेजारचं द्या. मग आम्हाला मिडल वनचं दिलं. मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग पूर्ण विमानभर जेव्हा आणि सगळे लोकं थकलेले असतात, कारण काय होतं चार पाच तास आधी येऊन बसायचं, त्याच्या आधी दोन तीन तास लोकांनी पुण्याहून मुंबई किंवा मुंबईतल्या तिथले तिथे ट्रॅव्हल केलेलं असतं.
मग जेव्हा विमानात सगळे बसले, जेव्हा टेक ऑफ केला, सगळ्या <laughs> लोकांनी विंडोज बंद. ऑलमोस्ट सात वाजता आमचं विमान वगैरे तिथून निघालं इंडियामधून आणि सगळ्या लोकांनी विंडोज जे बंद केले, सगळ्यांनी जे झोपून घेतलं. अकरा वाजले होते ऑलमोस्ट. अकरा वाजेपर्यंत कोणी उठलं नाही. ते एअर हॉस्टेससुद्धा ए असिस्ट करायला आले नाही की आवाज खुडखुड खुडखुड कोणी केलं. आणि अकरा नंतर मग जे सगळ्यांचं सुरू झालं, कारण सकाळचे अकरा वाजले होते ना, लोक सात वाजता जे एअरपोर्टला बसले ते, मग सगळ्यांचं वॉशरूमला जा, कोणाचं खाण्याचं पाणी वगैरे, मग ते चालू झालं. आणि मुलां मुलांनी पण मग खाण्याचं जे चालू झालं ना, मग मा माझा मुलगा आणि मुलगी हे पाहिजे खायला, ते पाहिजे खायला, मग सुरू झालं. खूप खाल्लं. पूर्ण कॅबिन बॅगमध्ये जेवढं खायला सामान आणलं होतं ना, मुलं सारखे खात होते, खात होते, खात होते. पण सर्व्हिस चांगली होती. पराठे वगैरे होते पण ठीक होते, म्हणजे छोटेसे पराठे आणि एक हे दिलं होतं बर्गरसाठीचं बन पाव आणि ते पॅटीस पॅटीस असतं त्याच्यामध्ये, ते एकदम छोटंसं होतं, एवढं एवढंसं पॅटीस होतं त्याच्यामध्ये. छान होता माझा अनुभव. आणि नंतर इस्तांबूलला उतरल्यानंतर आपल्याकडे त्या इस्तांबूल एअरपोर्टला डायरेक्टली स्टेअर्स होत्या अशा उतरायला प्लेनमधून. तर तिथे तर इतकी गार हवा, एकदम थंड थंड थंड, खूप खूप थंड हवा होती. आणि मी आणि माझी मुलगी बाहेर, आणि मला आयडियाच नाही की मला वाटलं नेहमीसारखंच आपलं कनेक्टेड असं असतं डोर्स जे डायरेक्टली तुम्हाला एअरपोर्टच्या आतमध्ये सोडतं तसं होतं, कारण तिथे हवा लागण्याचा किंवा काही प्रश्न नसतो, डायरेक्टली छान ए सी असतं मुंबई एअरपोर्टला. तर इथे डायरेक्टली डोअरमध्ये होतं, इतकी जोरात हवा, गार. माझी मुलगी तशी तर तर कापत होती, माझ्या हातात होती आणि तो मुलगा माझ्यासोबत, ती बॅग पण. मग तिथे मी एअर हॉस्टेस होती, तिला म्हटलं माझ्याकडे दोन मुलं आहे, बॅग पण आहे, तर मला कोणाची तरी हेल्प हवी. तर तिने लगेच एक असिस्टन्स दिला. मग ज्याने माझ्या बॅग्स उचलून नेल्या, मुलाचा हात पकडून मला खाली त्यांच्या ना इलेक्ट्रिक बस होत्या, बसपर्यंत नेऊन सोडलं. आणि तिला मी सांगितलं की मला मी स्ट्रोलर दिलं आहे, मला स्ट्रोलर पाहिजे. ती म्हटली मॅडम तुम्ही फक्त बसपर्यंत तुम्हाला सोडतील आणि तुम्हाला स्ट्रोलर पण तिथे आणून दिल. पर एकदम व्ही आय पी ट्रीटमेंट, मला स्ट्रोलरसुद्धा माझ्या जागेवर आणून दिलं. माझ्या मुलांना, मला आणि माझं ते लगेजची एक बॅग होती कॅबिन, ते तिथे नेऊन सोडलं. त्या इलेक्ट्रिक बसमध्ये बसून आम्ही डायरेक्टली एअरपोर्टच्या गेटवर, तिथून फक्त आम्ही बोर्डिंग पास दाखवलं आणि आतमध्ये गेले. नंतर तिथे विचारलं, माझं तिकीट दाखवलं, म्हटलं हेलसिंकी, कारण कनेक्टेड लोकं काहींचे एक्झिट गेटला जातात आणि काही कनेक्टेड असलं तुम्हाला नेक्स्ट फ्लाईटला जायचं असतं. माझ्यासोबत जे होते ते मोस्टली सगळे लंडनला जाणारे होते. तर मी हेलसिंकीचे मला एकच कपल भेटलं, जे पण इंडियामधून फिरायला आलं होतं काही दिवसांसाठी. तर ते तर लगेच फास्टमध्ये गेले. तर माझ्यासोबत मुलं असल्यामुळे मला असं फार फास्ट फास्ट पळता येत नव्हतं, कारण दोघांना पकडायचं आहे, माझे बॅग, रिपोर्टिंग पा बोर्डिंग पास दाखवायचा आहे, पासपोर्ट दाखवावा लागतो प्रत्येक वेळेला तुम्हाला, boarding pass, passport, boarding pass, passport, प्रत्येक पॉईंटला तुमचा तो चेक केला जातो. मग ते दाखवून मग मी पुढे गेले आणि मग विचारलं तिथे पोलीस, लेडीज पोलीस होती, मस्त छान युनिफॉर्म घातलेले, एकदम गोरी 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 पाहणं एकदम छान. तर तिला विचारलं, मग तिने मला सांगितलं की पुढे जा थोडंसं आणि विचारा तिथे, तिथे आहे चालू. आणि तिथे एकतर सगळं फिनिश लँग्वेजमध्ये लिहिलं होतं, पण फिनिश वर्ड्स आणि मोस्टली इंग्लिश वर्डला जरा मॅच होतात. मग मी ते वाचून थोडं गेस केलं. मी गुगल पण करू शकत होते, पण माझं वायफाय काही कनेक्ट नाही झालं. आणि मी इंटरनॅशनलचा रिचार्ज केला होता अकराशे रुपयांचा.
मग मी तिथे गेली, चेक इनला उभी राहिली आणि मग माझ्या मिस्टरांना कॉल केला आशिषला. त्यांना म्हटलं मी आली चेक इनसाठी. ते फक्त म्हटले बरोबर आली का तू वगैरे. मग मी म्हटलं आता चेक इनला गेलं, मी जेव्हा तिकीट दाखवलं मला कळेलच, ते म्हणतील की you are at the wrong place, otherwise म्हणजे बरोबर असेल तर मी जाईल आतमध्ये चेक इन करून. मग मी तिथे पोलीस होते, तिथे पण सगळे पोलीसच, लेडीज पोलीस तर मोस्टली खूप मस्त असे छान आवरून आलेल्या, मस्त हेअरस्टाईल केलेल्या, कॅप युनिफॉर्ममध्ये घातलेल्या, काहींचे व्हाईट होते काहींचे ब्लॅक होते, मस्त छान नटून आलेल्या. तर मी त्यांना विचारलं, त्या तिकीट दाखवलं आणि मग त्यां त्यांचं गेट ओपन होतं, मग गेटमधून मग आम्ही आतमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर ते वेंडिंग मशीन बघितलं माझ्या मुलाने. आता इंडियामध्ये वेंडिंग मशीन खूप वेळा बघितलेलं आहे, तर तिथे कसं आपल्याकडे इंडियन रुपीज असतात किंवा आपलं कार्ड असेल ते टाकलं की होऊन जातं, सुट्टे पैसे असतात. आता त्याला वेंडिंग मशीन बघितलं, त्याला ती एक्साइटमेंट वेंडिंग मशीन यूज करायचं, कारण कार्टूनमध्ये कोकोमेलनमध्ये किंवा कार्टूनमध्ये बऱ्याचदा वेंडिंग मशीन तो बघतो, त्याला ते यूजच करायचं होतं. पण माझ्याकडे एकच तास राहिलं होतं, कारण दोन्ही फ्लाईटच्या इन बिटवीन तुमचं चेक इन करून तुमचा गेट वगैरे माहीत करून घेण्यासाठी एकच तास राहिला होता मला. मग त्यावेळेत मला ते सगळं करायचं होतं. आणि माझ्या मिस्टरांचं मला मला मी फोन करत होते त्यांना, पण त्यांचा फोन काही लागेना, इंटरनॅशनल रिचार्ज असून पण. मग मी एक काम केलं, मेसेज केला त्यांना की मी इस्तांबुल एअरपोर्टला आली आहे, मी आता चालली पुढे. त्यांनी ते म्हटले मी ऑनलाईन गेट वगैरे चेक करतो काय. पण मी मी काय केलं, समोर पुढे गेल्यानंतर मोठा स्क्रीन असते, खूप मोठी स्क्रीन, म्हणजे असं टी व्हीच असतो खूप मोठा, त्याच्यावर त्यांनी गेट डिस्प्लेचं दिलेलं असतं, प्रत्येक फ्लाईट कोणती फ्लाईट किती वाजता काय. मग ते मी बघितलं तर तिथे अजून आलेलं नव्हतं, म्हणजे जवळजवळ ति तिथल्या इस्तांबूलच्या टायमिंगनुसार तीन वाजता ते डिस्प्ले करणार होते. मग मी काय केलं, म्हटलं आता थांबावं, प पंधरा वीसच मिनिट राहिले होते. मग मी तिथे उभी राहिली. मग पंधरा वीस मिनिटांनी बरोबर तीन, एक्झॅक्टली तीन वाजता तुम्हाला तुमचा गेट नंबर त्या स्क्रीनवर दिसला, इतकं फास्ट. मग स्क्रीनवर एम ए वन डी माझा गेट नंबर दिसला. मग मी तिथून परत मुलांना घेऊन ते लगेज घेऊन व्हीलचेअर घेऊन मग ते गेट शोधत गेली. मग तिथे पण वरच्या फ्लोअरला जा, खालच्या फ्लोअरला जा, लेफ्टला जा, राईटला जा, तिथे ॲरो दिलेले असतात. बरंच आतल्या आत असं खूप खूप फिरावं लागतं. आणि मग तिथे गेली आणि मग लास्ट कन्फर्मवरती डिस्प्लेला दिसत होतं A one D, you are at the A one D. आणि तिथं छान बेंच वगैरे होते, मग तिथे निवांत बसलो. तर वेंडिंग मशीन मी काय मुलाला यूज नाही करून दिलं, कारण माझ्याकडे पैसे होते, टू हंड्रेड युरोज होते, पण ते सुटे नाही आहेत किंवा ते वापरायचं माहीत नाही आहे आणि आता जायला उशीर होतं आहे. म्हटलं नको उगाच, आपल्याला गेटपर्यंत वेळेवर पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी त्याला म्हटलं की नाही, मी तुला जेव्हा एअरपोर्टला उतरेल ना तिकडे किंवा बाबाला भेटवेल तेव्हा मग आपण वेंडिंग मशीन वापरूयात. मग आम्ही ते काय वापरलं नाही, गेलो गेटवर बसलो, जाऊया तिथे बिस्किट खाल्ले, एक ते चकली वगैरे बाकरवडी आणलं होतं, ते मुलीने आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं. आणि पाणी मला कुठे दिसलं नाही, तर मग तिथे खाल्लं. आणि मग आम्ही तिथून निघालो चेकिंग करून बोर्डिंग पास वगैरे. तिथे पण मला मुलं होती म्हणून फटकन असिस्टन्स मिळाला. नंतर त्यांची परत कार आली, इलेक्ट्रिक कार, त्याच्यामध्ये स्ट्रोलर ठेवलं, मुलांना घेतलं आणि त्या कारपासून परत मग एअरपोर्ट थोड्याशा अंतरावर असतं, बरंच लांब जरा त्या मानाने. मग ते लोकं तुम्हाला डायरेक्टली प्लेनपर्यंत सोडवतात. तिथे पण त्यांचे लोकं मला बघितल्यानंतर एक पॅसेंजर होते, कपल होते ते पण, पण त्यांचं forty forty five plus age असेल. माझ्याकडे ती मोठी कॅ कॅबिन बॅग होती आणि स्ट्रोलर होतं. मग त्यांनी ते माझ्याकडून फोल्ड करून मला म्हटले मला फोल्ड करून द्या, आणि मग त्यांनी फोल्ड करून घेतलं आणि माझ्या दोन्ही बॅगा दोन हातांमध्ये, ते नवरा बायको होते, त्यांनी दोघांनी माझ्या त्या बॅग्स घेतल्या. माझ्याकडे अभिज्ञाला ती एकतर थंड हवा ते, कारण ते पण परत स्टेअर्सनी चढत होतं, चढायचं होतं. टर्किश एअरलाईन्सची फ्लाईट होती. मग त्याच्यात चढलो आणि ती ती परत खूप मोठी मोठी जोरजोरात गार गार हवा चढताना पण ती माझी मुलगी तशी टणाटण उडायला लागली, मुलगा पण आई थंडी वाजते थंडी वाजते, आणि खरंच खूप थंडी वाजते. माझे केस असे भुरभुर वरती असे उडत होते, एक तर ते स्ट्रेट झाले सगळे असे उडत होते आणि मी पण खूप गारटली कारण जॅकेट घातलं होतं पण हातात ग्लोव्ज म्हणून होते काय नव्हतं. आणि मग गेलो आतमध्ये, मग त्यांनी स्ट्रोलर दिलं. आता सेकंड फ्लाईटमध्ये पण तेच, मला एक सीट मिळाले, मला मिळालं ए थ्री ए आणि मला माझ्या मुलाला मिळालं सेवन्टीन ए. मग मी तिथे परत हिला सांगितलं एअर होस्टेसला की माझ्या मुलाला वेगळं सीट मिळालं, मला वेगळं मिळाले. मग त्यांनी काय केलं, परत माझे दोन्ही बोर्डिंग पास घेतले, माझे आणि माझ्या मुलाचे, कारण माझ्या मुलीचं माझ्या ह्याच्यात इन्क्लुडेड होतं इन्फॅन्टमध्ये. मग त्यांनी घेतले आणि मग ते म्हटले मॅडम नो प्रॉब्लेम, आम्ही तुम्हाला करून देतो. आणि पुढच्या दोनच मिनटात नाहीच काहीच नाही, ते माझ्या शेजारचं जे सीट होतं माझ्या मुलाचं होतं थ्री ए आणि अजून एक होतं टू ए, तर ते टी टू ए कोणाचं होतं काय माहीत नाही, तो व्यक्ती विचारायला पण आला नाही. त्यांनी ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ॲडजस्ट केलं, मला थ्री ए थ्री टू दिलं विंडो सीट. आणि मग ते गेले पण म्हणे ma'am whole plane is our, म्हणे you don't worry, we will arrange everything for you, you just have a seat. And त्याच्यात तिथे जी अजून एक मुलगी होती ना, तिने पण खूप कोऑपरेट केलं. ती मुलं तर माझी चिरकतच होते तिथे. आणि ते पूर्ण प्लेन इतकं शांत होतं, फुल शांत. मलाच असं एम्बॅरेसिंग वाटत होतं, अरे बापरे मुलं किती चिरकत आहे. पण ते म्हणत होते it's okay, we can understand, kids kids may get panic because of the plane noise, we can understand ma'am, it's okay ma'am. आणि मला असं होतं की I am sorry, हां I am sorry की मुलं आवाज करतात असं, म्हणजे जी माझ्या शेजारी बसली होती ती. आणि छान होतं. आणि त्या प्लेनमध्ये नंतर माहिती आहे का एक डिस्प्ले स्क्रीन होती अशी, म्हणजे अशी फोल्ड होऊन ती आपल्या सीटच्या खाली जात होती. नंतर ती फोल्ड होऊन असं आपला आयपॅड कसं होता असं फोल्ड होत होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर वायफाय होतं, टी व्ही होता, मूवीज बघू शकत होतं, कार्टून्स, किड्स सगळं होतं. आणि त्याच्यानंतर अजून एक वरती मी ज्या सीटवर बसली होती ना तर ती फ फ्रंट सीट होतं व्ही आय पीच्या मागची, तर तिथे असं वरती स्क्रीन होतं, त्याच्यावर मॅप होतं, गुगल मॅप, आणि त्याच्यावर मला दिसत होतं की काय स्पीडने आपलं प्लेन चाललं आहे, कोणत्या डायरेक्शनने चाललं आहे, किती वेळ झाला आहे आणि किती वेळ राहिला आहे, टेम्परेचर काय, सगळं दिसत होतं. इतकं म्हणजे स्मार्ट डिजिटल मी फर्स्ट टाईमच बघितलं. खूप भारी वाटलं मला एकदम. आणि ते टर्किश एअरलाईन्सचं एअरप्लेन होतं, इतकं सुंदर, इतकं क्लीन. त्यांचं जेवण, आम्हाला पास्ता होता, नंतर श्रीखंड का आईस्क्रीमसारखं काहीतरी होतं, आणि नंतर कर्ड होतं, त्याच्यामध्ये क्युक्युंबर असं कॅरेट ग्रेटेड होतं. नंतर माझ्या मुलीसाठी त्यांनी शिजवलेलं ॲपल असतं ना, त्याचं ग्रेव्ही काइंड ऑफ जी अशी बरणी होती छान, ती मला आणून दिली माझ्या बेबीसाठी वेगळी. नंतर फोर्क वगैरे, आणि त्यांचे प्लेट्स वगैरे पण खूप मस्त होत्या. त्या फायबरच्या प्लेट्स होत्या आणि त्याला प्लास्टिकचे झाकण होते, म्हणजे ते ते रियुजेबल होतं. ते इतकं मस्त होतं. जेवण पण खूप छान होतं त्यांचं, असं चविष्ट पास्ता होता. मला वाटलं येईल आता असं काहीतरी बीचं वगैरे, आता आपल्याला आवडणार नाही तर आपल्याला इंडियाचं आवडतं, पण एकदम मस्त होतं. आणि व्ही आय पी सर्व्हिस होती, एकदम छान ट्रीट केलं त्यांनी. उतरताना पण एकदम व्यवस्थित माझं सगळं लगेज, मुलांना सगळं असिस्ट केलं. आणि मग गेटवर गेलो. आता गेटवर गेल्यानंतर आतमध्ये गेलो, ते इस्ताम हेलसिंकीच्या एअरपोर्टला उतरलो. तर त्या एअरपोर्टला उतरल्यानंतर ते एअरपोर्ट आतल्या आतच खूप मोठं, नुसतं फिरतोय फिरतोय फिरतोय. हा एक्झिट गेट तिकडून इकडे, इकडून तिकडे, we left जा, राईट जा, लेफ्ट जा, राईट जा, स्ट्रेट जा, डाऊन जा. मी म्हटलं बापरे, आता किती एक्झिट घेतलं, किती वेळ लागणार. आणि मग एक्झिटला गेटला गेल्यानंतर तिथे आता मला वाटलं लगेज घ्यायचं आणि जायचं आपलं आपलं बाहेर, फक्त पास बोर्डिंग पास चेक करतील. आणि पण त्यांनी काय केलं, पूर्ण पासपोर्ट सगळ्यांचे चेक केले. आता माझ्याकडे होतं पासपोर्ट ना, मी काढले, लाईनमध्ये उभे राहिले. तिथे आता माझे मुलं दिवसभर इतके दमलेले आणि बाबा बाहेर गेटवर उभा आहे वगैरे, आई बाबा आला असेल ना घ्यायला, म्हटलं हो आले. आणि मग तिथंच उड्या मारायला लागले, पळायला लागले इकडे तिकडे, तर गर्दी, तर मी क्यू लावली, आता मी परत बाहेर जाणार, त्या पोरांना पकडणार. मग ती मुलगी माझ्याकडे वर, मुलाचा हात जाम पकडलेला, ती बॅग माझ्या मागे उभी केली. म्हटलं जाऊ दे, माझं चेकिंग झाल्यावर घेऊन जाईल. मग पासपोर्ट दिला त्यांना. ते हजार प्रश्न विचारतात, where your husband is staying, what he is doing, for how many days you are staying. त्यांचा प्रश्न आधी होता तुमची रिटर्नची फ्लाईट कधी आहे. त्याला म्हटलं, मनातल्या मनात म्हटलं अरे बाबा मी आत्ताच येते, मला येऊ दे हेलसिंकीमध्ये, मग बघू. मला म्हटलं तुमचं रिटर्नची तिकीट कधी, म्हटलं सर नाईन्थ ऑफ जूनची आहे. तर हे छान होता तो पण एक्सपिरियन्स. तिथं पण बराच वेळ गेला माझा, जवळजवळ तिथे अर्धा तास उभं होतो आम्ही. तो विचारत होता एक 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 प्रश्न, कुठे राहिला आहे, काय काय करतात वगैरे, खूप सारं त्यांनी विचारलं. मनातल्या मनात म्हटलं एवढं तर माझे आई वडील पण नाही विचारत डिटेलमध्ये, काय करतो तुझा नवरा आणि कुठे आहे काय आहे काय करतो, तुम्ही कधी राहणार आहे, असं तसं. आणि नंतर मग पुढे झालं, मग ते पासपोर्ट वगैरे त्यांनी दिले आणि मग पुढे आलो आणि लगेज लगेज घेतलं वगैरे. ति तिथे तर माझा मुलगा फुल एक्सायटेड. मग ट्रॉली वगैरे घेतली आणि तिथे मला एक इंडियन मुलगा मिळाला जो पुण्याचाच होता, विश्रांतवाडीचा. ॲक्च्युली मी लगेज त्या बॅग उचलत होती, त्या होत्या अठ्ठावीस अठ्ठावीस किलोच्या, ती काय मला उचलली, मी अशी फार ताकद लावून उचलत होती. आणि अभिज्ञा पण त्याच ह्याच्यावर बसवली होती मी, ट्रॉलीमध्ये छोटीशी जागा होती, त्याच्या अभिज्ञाला बसवलं आणि मग ते फुल उचलत होती. मग त्याने ते बघितलं वाटतं कुठून तरी, तो काय घ्यायला म्हटलं मॅडम थांबा मी उचलून, तर त्याला कळलं असं नाही इंडियन आहे, पुण्यातून किंवा मुंबईतून आली.
त्यांनी त्या खूप माझ्या दोन्ही मोठे अठ्ठावीस अठ्ठावीस किलोच्या बॅग उचलून दिल्या, परत ते कॅबिन बॅग वगैरे सगळं उचलून त्याच्यावर ठेवून दिलं. मग तो बोलला, मॅडम तुम्ही कुठून आला असं तसं. तर तो पण पुण्याचाच होता, विश्रांतवाडीचा. मी नाव वगैरे नाही विचारलं. तर त्यांनी मला खूप हेल्प केली. मग ते सगळं टाकून दिलं आणि तो म्हणत होता मॅडम गेटपर्यंत सोडू का नाही, म्हटलं मी जाते. मग माझ्या मुलाला ते काही ट्रॉलीला असं दाबलं की होऊन जातं, ते पटपट लोटता येतं. मग मुलांना घेऊन मी गेटवर गेले. मग मुलांना इतका आनंद झाला बाबांना बघून, बाबा जाम खुश झाले, बाबा बाबा. आणि माझी मुलगी जे उतरला बाबाकडे गेली ती ती काय परत त्या स्ट्रोलरमध्ये माझ्या बसली नाही, ती त्यांच्याच कडेवर होती. आणि मग तिथून मग आम्ही गेलो मेट्रो स्टेशनला. तर आशिष म्हणत होते आपण कॅब करून डायरेक्टली घरी जाऊ. मी म्हटलं नाही, आता मेट्रोत इथेच गेटवरच एक्झिट केलं ना आम्ही हेलसिंकीच्या गेटवर एअरपोर्टच्या, तिथेच मेट्रो स्टेशन होतं खाली डाऊनस्टेअर्सला. मग खाली डाऊनस्टेअर्सला गेलो लगेज घेऊन. मग ते लगेज सगळं आशिषने सांभाळलं, अभिज्ञाला समोर बसवलं आणि मग मुलांना वगैरे घेऊन मी परत मेट्रोची वाट बघितलं. दहा मिनटं होते. मग आशिष म्हटलं आपण प्रॅममध्ये बसवू तिला, आणि मग तिला बसवलं. मग जरा वेळाने बसली, नाही तर आल्यापासून बाबाला जी चिकटली होती उतरतच नव्हती. अद्वैला पण जाम खुश झाला, अद्वै आनंदी झाला की बाबा मला हे घ्यायचं ते घ्यायचं, लगेच सुरू चॉकलेट घे, ज्यूस घ्यायचे. मग घेऊन दिले त्यांनी थोडेफार. आणि मग तिथून मग मेट्रोनी आमच्या डेस्टिनेशनपर्यंत आलो जवळ. पण तिथून पण बॅग जड होतं ना, तर पंचवीस अठ्ठावीस अठ्ठावीस किलोच्या बॅग माझ्याकडच्या दुसऱ्या बॅग. आणि मग आम्ही तिथून कॅब केली, ओला कॅब, आणि मग घरी आलो. असा आमचा पूर्ण दिवसाचा प्रवास झाला. मी फोटो काही असतील काढलेले मी तर ते मी टाकेल त्याच्यामध्ये. छान म्हणजे माझा ट्रॅव्हलिंगचा अनुभव तर चांगला होता. ॲक्च्युली मला म्हणजे असं बॅड एक्सपिरियन्स काही आला नाही. हेक्टिक खूप होतं. चोवीस तासांच्या आम्ही रात्री नऊला घरातून निघालेलो, तर दुसऱ्या दिवशी नऊला आम्ही हेलसिंकीमध्ये पोचलो. म्हणजे खूप हेक्टिक. फार आम्ही इतके दमलो होतो, रात्री आल्यावर आम्ही लगेच झोपून गेलो, इतके दमलो होतो आम्ही सगळे. आणि घरच्यांना टेन्शन, अरे बापरे हे गेलेत. एकतर काय होतं प्रवासामध्ये तुमचे कार्ड चालत नाही, त्याच्यामुळे घरच्यांना अजून काळजी वाटते, अरे पोचले की नाही. मग घरच्यांना सगळ्यांना इन्फॉर्म केलं की आम्ही सुखरूप घरी <laughs> पोचलो. नाहीतर माझ्या मुलांना घेऊन मी चालली म्हटलं माझ्या घरच्यांना इतकं टेन्शन, अरे कसे जातात कसे जातात, मुलं त्रास देतात का. आम्ही पोचल्यावर पण सगळ्याची फुल मुलांना त्रास दिला का, मुलं व्यवस्थित गेले का, राहिले का व्यवस्थित, रडारड केली का. बाकी काय नाही, व्यवस्थित स्वामींची कृपा आहे, बाकी काय सगळं व्यवस्थित झालं. आता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. माझे यूट्यूबचे व्हिडिओज हे तुम्हाला दिसतील. पुढच्या काही व्हिडिओमध्ये मी हेलसिंकीचं तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणं फिरतानाचे दाखवेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माझा अनुभव कसा वाटला ट्रॅव्हलिंगचा, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आबू आदू.
त्याला खूप जोराची सू आली, त्याला सूल आणि आबू खूप प्रेशर आले.